क्षेत्रात पन्नास वर्षात तीन हजार कोटींच्या ठेवी संकलित करून भक्कमपणानं वाटचाल करणाऱ्या G S Mahanagar cooperative bank limited बँकेच्या निवडणुकीत सुमन गुलाबराव शेळके यांचे हात मजबूत करून स्वर्गीय गुलाबराव शेळके आणि स्वर्गीय उदयदादा शेळके यांना श्रद्धांजली द्या आणि राजकारणानं प्रेरित होऊन निवडणुका लढवणाऱ्यांना चपराक देण्याचं आवाहन आणि खंत यावेळी विष्णू भगत, अर्जुन राऊत आणि सुभाष पटाडे यांनी व्यक्त केली आहे. तब्बल पन्नास वर्षाच्या यशस्वी वाटचाल, बँकेच्या सत्तर शाखांचा विस्तार, तीन हजार कोटी रुपयांच्या ठेवी संकलित करून सहकार क्षेत्रात आपल्या कार्याचा आणि बँकेचा ठसा उमटवणाऱ्या जी एस महानगर कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडचे संस्थापक अध्यक्ष आणि सॉलिसिटर गुलाबराव शेळके यांच्या स्वर्गवासानंतर बँकेवर कब्जा करण्याच्या सुरू झालेल्या सत्ता स्पर्धेमुळे बँकेच्या निवडणुका घ्याव्या लागत आहेत. बँकेच्या गुलाबराव शेळकेनंतर सक्षम नेतृत्व करणाऱ्या सुमन गुलाबराव शेळके यांचं पॅनल आता बँकेच्या अस्तित्वासाठी पुढे सरसावले. निवडणूक रविवारी एक जून रोजी होणार असून मतदारांनी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत बँकेच्या विकासाच्या वाटचालीस समर्थन म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेल्या सुमन शेळके यांच्या पॅनलच्या अठरा उमेदवारांच्या रिक्षा या निशाणीवर शिक्का मारून त्यांना विजयी करण्याचं आवाहन निवडणूक रिंगणातील विष्णू भगत, अर्जुन राऊत आणि सुभाष पटाडे यांनी केलं आहे.
साहेब, निवडणुकीला उभे आहात, नाव सांगा तुमचं आणि कशा प्रकारे तुमची मतदानानं आव्हान असणार आहे.
माझे नाव अर्जुन किसन राऊत. तर अ, मी जी एस महानगर बँकेच्या सर्वसाधारण स- गटामध्ये उभा आहे की जी एस महानगर बँकेचे संस्थापक पॅनेल सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेब व सुमनताई शेळके साहेब यांच्या जी एस महानगर बँकेच्या पॅनेल पॅनेलमधून मी उभा आहे. आमची निशाणी रिक्षा आहे, अ, रिक्षा आहे. सुमनताईंना आम्ही मातेप्रमाणे समजतो आणि आज ज्याप्रमाणे शेळके साहेबांनी पन्नास वर्षाची जी परंपरा राखली आणि पन्नास वर्षाची जी विजयाची परंपरा होती या पॅनेलची, त्या विजयाच्या परंपरेचे एकमेव सा साहेब हे होते. त्यांच्याबरोबर साक्षीदार सुमनताई सुद्धा होत्या, उदयदादा सुद्धा होते. तर अ, मी या निमित्ताने सर्व प- सभासदांना विनंती करेन की एक जून रोजी आपण सर्वांनी म- रिक्षा या चिन्हावरती मतदान करून अ, मतदान करून भरघोस मतांनी विजयी करा आणि ही उज्ज्वल परंपरा कायम ठेवा. तर हीच ख- खरी श्रद्धांजली मा स- सौ अ, सो उदयदादा, ॲडव्होकेट उदयदादा शेळके व सॉलिसिटर गुलाबराव शी शेळके यांना हे ठरेल, हीच मी आपणा मतदारांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रेडी?
बोलू.
एक मिनिट.
दोन सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस जी एस महानगर कोऑपरेटिव्ह बँकेच्या या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं मी एक सहकार मुवमेंटमध्ये काम करणारा छोटासा कार्यकर्ता आहे. परंतु स्वाल कैलासवासी सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेब असतील, कैलासवासी उदयदादा शेळके साहेब असतील, यांनी ज्या परिस्थितीतून पारनेर तालुक्यासारख्या दुष्काळी तालुक्यातून येऊन मुंबईमध्ये येऊन ह्या बँकेचं सहकारामध्ये एक वेगळं वलय आणि नाव तयार केलं. महाराष्ट्र बँकेचं अध्यक्षपद भूषवण्याची संधी आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे त्यांना मिळाली आणि या संधीचा पुरेपूर फायदा घेऊन त्यांनी सहकारामध्ये आपला वेग ठसा उमटवण्याचं काम या सहकार मुवमेंटच्या माध्यमातून केलं. आणि आज ह्या बँकेची खऱ्या अर्थानं सहकारामध्ये आपण अनेक बँका पाहिल्या असतील, आपणा सहकारी बँक असेल, अभ्युदय बँक असेल, आपण सर्वजण मंडळी या नावं ऐकतो, परंतु आज एक स्वतःचा ठसा आणि स्वतःचं वेगळं अस्तित्व असलेली ही एक सहकारी बँक आणि भक्कम पाया आपण ज्याला म्हणतो, त्याचं कॉन्क्रिटीकरण मजबूत आहे, तिला आज कोणी सहकारामध्ये हलवू शकत नसल्यामुळं काही राजकीय अदृश्य शक्ती या बँकेमध्ये घुसू पाहत आहेत. या अदृश्य शक्तींना हद्दपार करण्यासाठी आपल्याला आदरणीय सुमनताई शेळके आणि स्मिताताई शेळके यांच्या पाठीशी उभा राहण्यासाठी आणि आपले उमेदवार विष्णूजी भगत साहेब यांच्यावरती प्रचंड राजकीय दबाव आणण्यात आला. त्यांच्याकडनं खोटी पत्रकं घेऊन, त्यांच्याकडनं सह्या घेऊन, त्यांची मुलीची बदली करतो, हे करतो, ते करतो असा दबाव आणून त्यांना ह्या निवडणुकीतून माघारी घेण्यासाठी प्रचंड त्रास देण्यात आला. काही पेपर न्यूज पेपरमध्ये त्यांच्याबद्दल खोट्या बातम्या प्रसारित करण्यात आल्या, परंतु कुठल्याही प्रकारे भगत साहेब डळमळलेले नाहीत. अर्जुन राऊत साहेब आहेत, त्यांच्याबरोबर आमचे सगळे अठराचे अठरा उमेदवार सुमनताई आणि स्मिताताई शेळकेंच्या नेतृत्वाखाली सक्षमपणे या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. आणि येत्या एक जूनला रिक्षा ह्या निशाणीवरती शिक्का मारून मुंबईतली सहकारची मुवमेंट आहे, जी सहकारची चळवळ आहे, ती कैलासवासी उदयदादा शेळके आणि सॉलिसिटर गुलाबराव शेळके या पॅनलला विजयी करून खऱ्या अर्थानं सभासद श्रद्धांजली वाहतील असा ठाम विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
या सुमनताईच्या पॅनलमधून मी उभा आहे. त्यामुळं मी कोणाच्या व्यक्तिगत याच्यामध्ये मी कोणाला विरोध करणं किंवा पाठिंबा देणं हा माझ्याकडून अपेक्षा कोणी धरू नये. आणि माझी अपेक्षा आहे की ह्या ह्या पॅनलच्या माध्यमातून आज सर्वांनी आम्हाला मदत करावी की जेणेकरून ह्या संस्थेला कुठलाही गालबोट लागता कामा नये. तेव्हा याचा खुलासा मी या मागेही केलेला आहे आणि पेपर नोट पण दिलेली आहे. आणि इथून पुढे मी तेच सांगतो की ह्या या बाबतीत कोणीही असा गैरसमज करून घेऊ नये. माझा हा पूर्ण पाठिंबा या सुमनताईच्या पॅनलला आहे. तेव्हा आपल्याला
मी स्वतः उमेदवार आहे.
हां, मी स्वतः म्हणजे तिथे उमेदवार असल्यामुळे त्यामुळे मला कोणाला पाठिंबा देणं किंवा काय करणं, कोणीतरी राजकारण करून त्याच्यात करू नये अशी माझी माफक अपेक्षा आहे. मतदारांना माझं आव्हान आहे की आपण ह्या पॅनलला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा आणि ह्या रिक्षा रिक्षा ह्या चिन्हावर शिक्का मारून आमच्या पॅनलला आपण विजयी कराल अशी माफक अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.